जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. दशक दुसरा मूर्ख लक्षण आणि त्यातील समास तिसरा कुविद्या लक्षण. श्रीराम समर्थ. असा अवलक्षणी माणूस कसा असतो, कोणत्या गुणांवरून त्याला ओळखावा आणि आपण ते गुण टाकून द्यावेत यासाठी त्या गुणांची यादी समर्थांनी केलेली आहे. त्यामध्ये वैयक्तिक आचार आणि विचार कसा नसावा, समाजात वावरताना आपली वागणूक कशी नसावी ते समर्थांनी सांगितलेलं आहे. आणि पुढे प्रयत्नांचे, नीतीचे महत्व काय आहे हे या समासात समर्थांनी सांगितलेलं आहे. जर आपण आपले वागणे या कसोटीला लावून पाहिले आणि त्यामध्ये जर का सांगितल्याप्रमाणे बदल केले तर आपले नाव समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारे तयार होईल. जर नाही केलं तर हट्टीपणा करून आपलेच दोष आपण गोंजारत बसू तर ते चांगलं नाही. म्हणून समर्थ म्हणतात, ऐका कुविद्येची लक्षणे, अतिहीने कुलक्षणे, त्यागार्थ बोलिली ती श्रवणे, त्याग घडे. म्हणजे आता अत्यंत हीन अशी कुविद्येची लक्षणं समर्थांनी ह्याच्यामध्ये सांगितलेली आहेत आणि समर्थ म्हणतात की ते ऐका कुविद्येची लक्षणे, ती कशी आहेत? अत्यंत हीन आहेत, कुलक्षणी आहेत. या लक्षणांचा त्याग करावा याकरिता ही सांगितलेली आहे. त्याग घडे, जर आपण ती ऐकली तरच त्यांचा त्याग करता येईल, अन्यथा आपण त्याग करू शकत नाही. ऐका कुविद्येचा प्राणी, जन्मा येऊन केली हानी, सांगिजेल येही लक्षणी ओळखावा. आता समर्थ काय म्हणतात बघा, म्हणजे पहिलं लक्षण असं आहे की त्याच्या अंगी अवगुण भरले असल्या कारणाने त्याला जे काय आपण चांगलं सांगतो ना, हिताचं सांगतो ना, ते आवडत नाही. संस्कारित सांगतोय ते आवडत नाही, तो उपदेश त्याला पटत नाही आणि त्यामुळे तो तिकडे दुर्लक्ष करतो. कुविद्येचा प्राणी असे, तो कठीण निरूपणित असे, अवगुणांची समृद्धी असे म्हणून या, म्हणजे तो तिकडे दुर्लक्षच करणार. प्राणी कसा असतो, जन्माला येऊन आपले नुकसान कसं करून घेतलंय हे समर्थांनी ह्या लक्ष ह्या कुविद्येच्या लक्षणामध्ये सांगितलंय. आणि समर्थांनी त्याकरता इथे एक श्लोक लिहून ठेवलेला, की गीतेमधील सोळाव्या अध्यायातील चौथा श्लोक आहे, दंभो दर्पो अभिमानश्च क्रोधः पारुष्यमेवच अज्ञानम चाभिजातस्य पार्थ संपदमासुरी. म्हणजे या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतायत की काही गुण असे असतात की जे मनुष्याला अधपतनाकडे नेतात. दंभ म्हणजे वरवर धर्माचा दिखावा करणं, दर्प म्हणजे गर्व, अभिमान म्हणजे स्वतःला आपण श्रेष्ठ समजणे, क्रोध आणि कठोर म्हणजे आत्मज्ञानाचा अभाव. हे सर्व गुण आसुरी स्वभाव दर्शवतात, आसुरी वृत्तीचे असं समर्थांनी गीतेतील अध्याय या समासामध्ये दिलेला आहे की आपण किती क्रोधी, कठोर, अज्ञानी, दंभ ह्या अधपतनाकडे जाणारे जे गुण आहेत ना ते आपण घेतोय असं भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनांना या श्लोकामधून उपदेश केलेला आहे. आता समर्थ काय म्हणतायत बघा, काम क्रोध मद मत्सर लोभ दंभ तिरस्कार गर्व ताठा अहंकार द्वेष विषाद विकल्प. म्हणजे आता हे गुण अवगुण कोणते आहेत तर काम, क्रोध, मद, मत्सर, हेवा, लोभी, ढोंगी, तिरस्कार, गर्विष्ठपणा, मीपणा, अहंकार, ताठा, द्वेष दुसऱ्याबद्दलचा, खेद, संशय वृत्ती, हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे अवगुण समर्थांनी सांगितलेले आहेत. आशा, ममता, तृष्णा, कल्पना, चिंता, अहंता, कामना, भावना, असूया, अविद्या, ईर्ष्या, वासना, अतृप्ती, लुलंगता, किती प्रकारचे सांगितलेत. आशाभूतपणा आहे, ममता आहे, हावरटपणा आहे, मनोराज्यातच रमणं आहे, चिंतातुरपणा आहे, भावनाप्रधान स्वभाव आहे, मत्सरीपणा आहे, असंस्कृतपणा आहे, तीव्र वासना आहे, असमाधीपणा आहे, लाळघोटेपणा आहे, लुलंगता म्हणजे हे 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 सगळे अवगुण आहेत. आता हे आपल्याला एवढे विशद करायची गरज नाही, आपण इतर समासामध्ये हे पूर्णपणे विशद केलेले आहेतच. वा इच्छा, वांछा, चिकित्सा, निंदा, अनित्य ग्रामनी मस्ती सदा, जाणीव अवज्ञा विपत्ती आपदा, दुर्वृ-, दुर्वृत्ती दुर्वासना. काय म्हणतात समर्थ की इच्छा, वांछा, आकांक्षा, इतरांची चिकित्सा करणे, परनिंदा करणे, चंचलपणा, असभ्यपणे वागणे, बोलणे, मस्तवालपणे बोलणे, जाणून बुजून आज्ञेचं पालन न करणे म्हणजेच अवज्ञा करणे, विपत्ती असेल, संकटे असेल यांनी ग्रासलेला आहे, दुष्ट बुद्धी असेल, दुष्ट वासना असेल, हे सगळे अवगुण आहेत. स्पर्धा खटपट आणि चटचट, तऱ्हे झटपट आणि वटवट, सदा खटपट आणि लटपट, परम व्यथा कुविद्या. चढाओढ करणारा, सतत खटपट करणारा. त्याकरता अनेक प्रकारचे त्याच्यामध्ये मग आता चढाओढ करायची आहे काहीतरी, तर मग खरं खोटं करणार, उलट सुलट काहीतरी उपद्व्याप करून बसणार, मग त्यात त्रास झाला तरी बेहत्तर अशा वृत्तीचा, म्हणजे एक वेगळाच प्रकार, त्या वेगळ्याच कथा आहेत. ही सुद्धा कुविद्या आहे. कुरूप आणि कुलक्षण, अशक्त आणि दुर्जन, दरिद्री आणि कृपण अतिशय असे. उग्र रूपाचा कुरूप म्हणजेच कुलक्षणी म्हणजे अवलक्षणी, भित्रा आहे मनाने, दुष्ट आहे, गरीब आहे आणि अत्यंत कंजूस. कृपण म्हणजे अत्यंत कंजूस. हे सगळे अवगुणाची लक्षणं आहेत. मूर्ख हे सगळे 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 लक्षण समर्थांनी सांगितले की कोणकोणते अवगुण आहेत मनुष्याकडे. आळसी आणि खादाड, दुर्बळ आणि लाताड, तुटक आणि लाबाड अतिशय असे. कमालीचा कामचोर आणि अंगचोर म्हणजे आळस, नुसता खाणार, खादाड, दुर्बळ आणि लाताड म्हणजे भांडकुद, त्याच्यानंतर तुटक आणि लबाड सांगितलंय, लबाडीच करणार प्रत्येक गोष्टीमध्ये. मूर्ख आणि तपीळ, वेडे आणि वाचाळ, लटके आणि तोंडाळ अतिशय असे. म्हणजे एवढा मूर्ख आहे, तापट स्वभावाचा आहे, वेडा आहे, वाचाळ म्हणजे काहीही बडबड करत बसणार आहे, अशा प्रकारचा हा वाद उकरून काढणार किंवा आणखीन काहीतरी वेगवेगळ्या खोड्या काढत बसणार असा. नेणे आणि नायके, न ये आणि न शिखे, न करी आणि न देखे, अभ्यास दृष्टी. बघा म्हणजे स्वतःला तर काही कळत नाही आणि कुणाच्या ऐकूनही घेणार नाही. अशी एखादी गोष्ट येत नसली तरी शिकण्याची त्याची म्हणजे वृत्तीच नाही ठेवलेली त्याने.
की स्वतःने काहीतरी आपण लक्ष देऊन अभ्यास केला पाहिजे, शिकलं पाहिजे, म्हणजे स्वतः काही करणार नाही आणि दुसऱ्याचं पाहून शिकणारही नाही, अशा प्रकारचा तोही कुविद्याच व्यक्ती. अज्ञान आणि अविश्वासी, छळवादी आणि दोषी, अभक्त आणि भक्तांसी देखो सकेना. बघा, अज्ञानी आहे, अविश्वासी आहे, म्हणजे दुसऱ्याला छळणाऱ्या वृत्तीचा आहे, दोषांनी भरलेला आहे, दोषी आहे. अभाविक, अभक्त, अभक्त म्हणजे त्यांनी कधी भक्तीच केली नाही, भक्ती करणारा असेल त्याला तो विरोधच करणार. अभाविक ज्याला आपण असं म्हणतोय, म्हणजे भक्तांना जर त्याने बघितलं, अभक्तांनी भक्तांसी देखो सकेना, म्हणजे त्याला एखादा भक्त दिसला, भक्ती करणारा दिसला की तो त्यांना लगेच विरोध करणार, त्यांचा तिरस्कार करणार. हा कुविद्येचा प्राणी असं समर्थ म्हणताय. पापी आणि निंदक, कष्टी आणि घातक, दुःखी आणि हिंसक अतिशय असे. हा तर अजून भयानक सांगितलं समर्थांनी की पाप करणारा, निंदा करणारा, दुर्गुणामध्ये माखलेला, घातकी आणि दुःखी सुद्धा, आणि हिंसक, हिंसक म्हणजे निष्ठुर कमालीचा, हीन आणि त्याच्या पुढे पलीकडे जाऊन समर्थ म्हणतायत हीन देह, हीन आणि कृत्रिमी, रोगी आणि कुकर्मी, अचंगुल आणि अधर्मी, वासनारमी. बघा नीच, हीन म्हणजे नीच वृत्तीचा सांगितलंय, कृत्रिमपणा करणारा असणारा, कुकर्मी, रोगी, कंजूस, आचंगुल म्हणजे कंजूस, आणि अधर्मी, अधर्मी म्हणजे धार्मिक वृत्ती नाही त्याच्याकडं, जे काही अधर्म वृत्तीचं असेल ना ते करणारा त्याची आवड असणारा, त्या वासनांमध्ये रमणारा, त्या वासनांच्याच मागे जाणारा असा हा कुविद्येचा प्राणी. हीन देह आणि ताठा, अप्रमाण आणि फाटा, बाष्क आणि करंटा, विवेक सांगे. दुर्बळ आहे पण गर्विष्ठ, म्हणजे त्याच्यामध्ये हीन देह, हीन देह म्हणजे ताकद नाही शरीरामध्ये, शक्ती नाहीये, परंतु तो असं काही करेल, एवढ्या ताठामध्ये राहील, म्हणजे आपण म्हणतो की अरे फूंक मारली तर तो उडून जाईल, परंतु दाखवताना तो एवढ्या ताठामध्ये, गुर्मीमध्ये, अहंकारामध्ये असतो, तो सुद्धा कुविद्येचाच आहे. अप्रमाण आणि फाटा म्हणजे काय म्हणतो की अं स्वतःला जसं पाहिजे तसं तो वागणार, नको नको ते बोलणार आणि त्या विषयाला वेगळं वळण देणारा. बाष्कळ आणि करंटा, बाष्कळ म्हणजे नको ती बडबड, पायफल चर्चा आपण सांगतोय, म्हणजे विषयाला सोडून भलतच काहीतरी.
आणि करंटा असून दुसऱ्यांना तो शहाणपणा सांगत असतो. विवेक सांगे म्हणजे असं दाखवतोय स्वतः, म्हणजे स्वतः कोरडे पाषाण, बरोबर की नाही, स्वतः दगड आहे आणि लोका सांगे ब्रह्मज्ञान, हा प्रकार आहे. लंडी आणि उन्मत्त, निकामी आणि डुल्लत, भ्याड आणि बोलत पराक्रम. आता कसा आहे तो लंडी आहे पण उन्मत्त म्हणजे जसा हीनदिया दुर्बल असताना सुद्धा तो एवढा अहंकार करतोय, तसंच तो भित्रा आहे. लंडी म्हणजे भित्रा आहे, पण मस्ती एवढी आहे. निकामी आणि डुल्लत म्हणजे काम कधी करणारच नाही तो, निकामी आहे, पण असा एकदम आयटीत तोऱ्यात चालणार, छाती पुढे कडू, छातीवरची शर्टची बटणं खोलून काय चालणार एकदम आयटीत, है ना. भ्याड आणि बोलत पराक्रम म्हणजे तो आहे भ्याड, भ्याड म्हणजे भित्रा आहे, पण बडाया अशा मारणार की किती मोठा आणि किती नाही. कनिष्ठ आणि गर्विष्ठ, नुपरते आणि नष्ट, द्वेष्टी द्वेषी आणि भ्रष्ट अतिशय असे. म्हणजे कनिष्ठ असला तरी तो गर्विष्ठ ते किती आहे, म्हणजे त्याच्याकडे काहीच नाही पण तरी पण तो गर्व आहे त्याच्याकडे. विषयाधीन आहे, नुपुरते म्हणजे विषयामध्ये तो गुंतलेला आहे, म्हणजे त्यामध्ये तो संपूर्ण संपलेला आहे. द्वेषी आणि भ्रष्ट, द्वेषी आहे, भ्रष्ट आहे, अतिशय दुराचरणी गेलेला आहे. अभिमानी आणि निसंग, गोडगस्त आणि खळ, दंभिक आणि अनर्गळ अतिशय. अभिमानी आहे आणि अभिमान असल्यामुळे स्वतःहून संकट ओढून घेतोय. निसंग, गोडगस्त आणि खळ, हलाखीत राहणारा एकदम दुष्ट, दंभिक आणि अनर्गळ म्हणजे भंपक एकदम, काय म्हणतात त्याला की कुठल्या प्रकारची त्याला लाज नाहीये. अनर्गळ म्हणजे निर्लज्ज असं सोडून दिलेलं आपण म्हणतोय. बोकटे आणि विकारी, खोटे आणि अनुपकारी, अवलक्षण आणि धिक्कारी प्राणी मात्रांचे. म्हणजे लंपट, खोटं काहीतरी बोलणार, बोकटे म्हणजे एकदम लबाडी करून, विकारी खोटे वागणार, कधीच कोणावर उपकार त्यांनी केलेले नसतात, अशा प्रकारचा हा लंपटगिरी करणारा, म्हणजे कधी दुसऱ्यांच्या उपयोगामध्ये कधी अं पडणारच नाही, त्यांना एकदम तुच्छ समजणं आणि इतरांसमोर तो तुच्छतेनेच वागणार, अशाच प्रकार म्हणजे त्याची वृत्तीच त्या प्रकारची. अल्पमती आणि वादक, दीनरूप आणि भेदक, सूक्ष्म आणि त्रासक, कुशब्दे करुणी. आता त्याच्याकडे मती म्हणजे त्याची बुद्धीच अल्प आहे, पण तो असं दाखवणार की मी किती हुशार आहे, म्हणजे असं आव आणतो, त्या मोठा आव आणणार त्याचा. दीनरूप आणि भेदक, म्हणजे आहे तो दीन, पण दुसऱ्यांना असं अपशब्दांनी काहीतरी टोचून बोलणार आणि त्यांच्याकडचं काहीतरी असं सूक्ष्म आणि त्रासक, म्हणजे असं वेगळंच काहीतरी करत बसणार, त्यांच्या कुरापती शोधत बसणार, काढत बसणार आणि त्यांना काहीतरी बोलून त्रास देण्याचा प्रयत्न करत बसणार, कुशब्द करून. असं त्याचे बोलणे कर्कश. समर्थ म्हणतायत की कठीण वचनी कर्कश वचनी, कापट्य वचनी संदेह वचनी, दुःख वचनी तीव्र वचनी, क्रूर निष्ठुर दुरात्मा. की बोलणं त्याचं एवढं कर्कश आहे, कठोरपण आहे, म्हणजे त्याचं बोलणं आणखीन कपटी आणि उलट सुलट, संदेह वचनी, तर काहीतरी भलतच करत बसणार, म्हणजे दुसऱ्याला दुःख होईल असंच तो बोलणार आणि एकदम कठोर शब्दात, एकदम क्रूरतेने, एकदम दुरात्मा, म्हणजे त्याच्या दुसऱ्याच्या अंतःकरणाला तो वाईटच संबोधणार, त्याला वाईटच म्हणणार. न्यून वचनी पैशून्य वचनी, अशुभ वचनी अनित्य वचनी, द्वेष वचनी अनित्य वचनी, बाष्कळ वचनी धिक्कारू. हे बोलणे त्याचं अर्धवट असणारे, असंदिग्ध असणारे, अशुभ असणारे, म्हणजे तो पुन्हा पुन्हा तेच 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 शब्द फिरवणार, द्वेष करणार, खोटं करणार, विसंगत करणार. कपटी कुटील गाठ्या, कुरटे कुचर नटा, गोपी कुचन टवा अतिशय असे. इथं पुन्हा समर्थाने म्हटलं की तो कपटी आहे, संतापी आहे, आतल्या गाठीचा आहे, पुढ्या मनाचा आहे, काम चुकार आहे, नष्ट आहे, द्वाड आहे, रागीट आहे, टवाळखोरी आहे, तपी तामस अविचार, पापी अनर्थी अपस्मार, भूत संबंधी संचार अंगी वस. म्हणजे याचा प्रकारच असा आहे की तो आधीच क्रोधी आहे, अविचारी आहे, पापी आहे, अनर्थकारी आहे. कोणत्या वेळेला काय बोलेल, म्हणजे जसं आपण म्हणतोय की भूताने झपाटलेला झपाटलेला आहे, तो कधी काय करेल सांगू शकत नाही. आत्महत्यारा, स्त्री हत्यारा, गो हत्यारा, ब्रह्म हत्यारा, मातृ हत्यारा, पितृ हत्यारा, महापापी पतित. म्हणजे तो आत्मघातकी आहे, स्त्रीघातकी आहे, गाई ब्राह्मणांचा घात करणारा आहे, कधीच न मरणारा आहे, आई वडिलांचा घात करणारा आहे, एवढा तो महापापी समर्थांनी म्हटलंय. तुने कुपात्र कृतकी, मित्रद्रोही विश्वासघातकी, कृतघ्न कल्पकी, नारकी, अतित्याई जल्पक. भयानक भयानक म्हणजे अवस्था समर्थांनी ते मांडलेली की ती कसा आहे, कृतकवादी, अविश्वासू, विश्वासघातकी, हे सगळे अवगुण दाखवलेत समर्थांनी. मित्रांना पण फसवणार आहे, दगा करणारा आहे, मातृगमनीय, आघोरी आहे, वाचाळपण करणारा आहे.
किंत भांडण झगडा कल्लोल अधर्म अनाराटी शोक संग्रह चहाड व्यसनी विग्रह निग्रह करता. म्हणजे विपरीत अर्थ काढणारा, भांडखोर, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण लावून देणारा, आपल्या काही परंपरा आहेत त्यांच्या विरोधात राहणारा, व्यसनाधीनतेकडे जाणारा, भांडण स्वतः करणारा आणि दोष दुसऱ्यांना देणारा, अशा प्रकारे. द्वाड आपेस वंग चाट चुंबक लच्चा स्वार्थी अभियासी उडा अदत्त झोड अदखन. म्हणजे तो द्वाड आहे, कळकट आहे, चाळवणारा आहे, कवडी चुंबक आहे, लोचट आहे, स्वार्थी आहे, लालची आहे, है ना, कोरडा आहे, हावरट आहे, निर्गळगट्ट आहे, द्वेष करणारा आहे. षड शुंभ कातरू लंड तरमुड सिंतरू बंड पाषांड तस्करू अपहार करता. भयंकर समर्थांनी इथं अं अवगुणाचे लक्षणं सांगितलेली आहेत. दुष्ट पण बेअकली, भ्याड, चोंबडेपणा करणारा, ठक त्याला म्हणतात, कुंभांड रचणारा आहे, उर्मटपणा असलेला आहे, अशाभूत आहे, भ्रष्ट आहे, दुष्ट आहे, म्हणून धीट, सैराट, मोकाट, चावट, वाजट, चोट, उद्धट, लंपट, वटवाल, कुबुद्धी त्याची, बटवाल सारखी कुबुद्धी आहे त्याची. त्याच्या पलीकडे जाऊन समर्थ म्हणतायत की मारेकरी वरपेकरी दरवडेकरी खानोरी मैन भोंदू परतवारी भुररेकरी चटकी. म्हणजे तो हत्या करणार आहे, लुटारू आहे, दरोडेखोर आहे, खणून काढणार आहे, ढोंगी, निर्लज्ज, बाहेर ख्याली असणार आहे, वशीकरण करणार आहे. बघा, चेटूक विद्या जाणणारा सुद्धा भुररेकरी चटकी. निशंक निलाजिरा कलभंड टोणपा लौंद धट उद्धट ठस ढोंबस खटनट जगभांड विकारी. म्हणजे निशंक, निलाजरा, फांडकुदट, टोणपा पण सांगितलंय, माजलेला आहे, उद्धटपणे वागणारा, धटिंगट आहे, नफट करणारा आहे, अक्षर शत्रू आहे तो, म्हणजे एकदम दुष्टपणे वागणारा, जगाशी वैर करणारा असा तो विकारी आहे. अधीर ऐका अनाचारी अंध पंगू खोकले करी थोटा बधीर दमे करी तदी ताठा न संडी. उतावला, हौरट, अनाचारी, आंधळा पांगा, दमेकरी, थोटा आहे म्हणजे त्याचा हात छोटा असतो त्याला थोटा म्हणतात. क्षयी वैर म्हणजे त्याला रोग असलेले, एवढे रोग आहेत त्याला, तरी पण त्याचा गर्व, ताठा, अहंकार हे काही जाणार नाहीयेत. विद्याहीन, वैभवहीन, कुळहीन, लक्ष्मीहीन, शक्तिहीन, सामर्थ्यहीन, अदृष्टहीन भिकारी. त्याच्याकडे काहीच नाही, ना विद्या, ना वैभव, ना कुलाचार, ना लक्ष्मी, द्रव्य नाही, पैसा नाही, सामर्थ्य नाही, शक्ती नाही, काहीच नाही त्याच्याकडे. म्हणजे तो दुर्दैवी आणि विकारी असा आहे कुविद्येवाला.
बळहीन, कळाहीन, मुद्राहीन, दीक्षाहीन, लक्षणहीन, लावण्यहीन, अंगहीन, विकारा. म्हणजे त्याच्याकडे बळही नाही, कलाही नाही, मुद्रा, पैसा, संपत्ती काहीच नाही, दीक्षाही त्याला कोणी देत नाही, ना त्याचं रूप ना सौंदर्य नाही, व्यंगयुक्त आणि असा रूप आहे. युक्तिहीन, बुद्धिहीन, आचारहीन, विचारहीन, क्रियाहीन, सत्वहीन, विवेकहीन, संशयी. म्हणजे त्याच्याकडं असा असून त्याच्याकडे युक्ती नसते, बुद्धीची त्याला देणगी नाही, काहीच नाही, आचार धर्म तो काही जाणत नाही, ना त्याचे विचार शक्ती, कर्म शुद्ध नाही, सात्विकपणा त्याच्या अंगी नाही, ना कुठला विचार, सार असाराचा विचार नाही, पण फक्त मात्र तो संशय घेत असतो. संशय वृत्ती त्याच्याकडे जास्त प्रकारात असते. भक्तिहीन, भावहीन, ज्ञानहीन, वैराग्यहीन, शांतीहीन, क्षमाहीन, सर्वहीन, क्षुल्लक. म्हणजे त्याच्याकडे भक्ती नाही, ना कुठला भाव, ना कुठलं ज्ञान, वैराग्याचा त्याचा काही पत्ताच नाही, शांतपणा नाही, क्षमाशील वृत्ती त्याच्याकडे नाही. म्हणजे थोडक्यात म्हणजे कोणताच गुण त्याच्या अंगामध्ये नाही. समय नेणे, प्रसंग नेणे, प्रयत्न नेणे, अभ्यास नेणे, आर्जव नेणे, मैत्री नेणे, काहीच नेणे, अभागी. म्हणजे वेळ आणि काळ तो काही जाणत नाही, प्रसंगावधान काही त्याला माहिती नाही, प्रयत्न करायला त्याला काही वाटत नाही, अभ्यासही त्याला नको पण असा वाटतोय, नम्रपणाचे त्याच्यापाशी कुठल्या प्रकारचं नाव नाही, त्याला कुठला मित्रही नाही, म्हणजे तो अज्ञानी आणि अभागी असा आहे. ऐसो असो असे ऐसे नाना विकार, कुलक्षणाचे कोठार, ऐसा कुविद्येचा नर श्रोती ओळखावा. एवढे सगळे समर्थांनी लक्षणं दाखवलेली आहेत की एवढे विकार आहेत त्याला, एवढा कुविद्येचा कोठार आहे, भांडार आहे त्याच्याकडे आहे, तो नर ऐसा कुविद्येचा नर श्रोत्यांनी ओळखला पाहिजे की हा खरंच प्राणी कुविद्येचा आहे का, आपण याच्यासोबत राहिलं पाहिजे का. एवढे विकार सांगितले समर्थांनी, तरी समर्थ शेवटी व शब्दावर असो ऐसे नाना विकार, असो असो म्हणजे ठीक आहे चल तेवढेच, त्याच्या पण भरपूर असतील आणखीन. शेवटी समर्थ एवढे विद्येचे कुविद्येचे लक्षणं सांगून सांगून थकले आणि शेवटी सांगितलं की असो कमीत कमी एवढं तरी ओळखायला पाहिजे कोणी श्रोत्यांनी. ऐसी कुविद्येची लक्षणे ऐकोणी त्यागची करणे, अभिमान तरय भरणे हे विहित नव्हे. म्हणजे ही कुविद्येची लक्षणं आहेत ना, ती आपण टाकून दिली पाहिजेत. आता समर्थाने मागच्या ओळीमध्ये सांगितलं की आपण ओळखली पाहिजेत, आपण श्रवण करतो, श्रोता आहे म्हणजे आपण श्रवण करतो, ती ऐकली पाहिजेत, ती कळली पाहिजेत आणि ती वळली पाहिजेत आणि वळल्यानंतर आपण ती कुविद्येची लक्षणं जी आता आपण ऐकली ती सोडून दिली पाहिजेत. उगाच व्यर्थ अभिमानाने आपण आणि तरेवाईकपणे जर वागत असलो तर ते काही योग्य नाही असं समर्थ म्हणतायत. की आपण कुठल्या तरी गुरुमी ताठ्यात राहतो, अभिमानात राहतो, ते काही आपली लक्षणं नाही आहेत, ही कुविद्येची लक्षणं आहेत. हा कुविद्येचा प्राणी आहे आणि त्याला समाजामध्ये कुठल्याही प्रकारचं नाव नाही, तो संतांच्या गणतीत नाही. हे विहित नव्हे, समर्थ शेवटचं दंडक वापरतायत, हे विहित नव्हे म्हणजे योग्य नाही हे असल्या प्रकारचं आपलं वागणं. म्हणजे मनुष्य प्राणी म्हणून आपण जर जन्माला आलोय तर हे योग्य नाही. इथे श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे कुविद्या लक्षणा समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ. इदनं मम श्रीराम.